सर्वांना जय भीम. माझे नाव अलंकावती साहेबराव कांबळे. लोकशाहीर वामनदादा कर्डक यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. आज मी उद्धरली कोटी कुळे हे त्यांचं गीत गाणार आहे. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती, तळपतात तेजाने तुझ्या धर्तीवरती. एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती, तळपतात तेजाने तुझ्या धर्तीवरती. अंधार दूर तो पळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. जखडबंद पायातील साखळ दंड, तडा तडा तुटती तू ठोकतास दंड. जखडबंद पायातील साखळ दंड, तडा तडा तुटती तू ठोकितास दंड. झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे, झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. कुजे वृक्ष तैसाच होता समाज, हिरवी हिरवी पाने तयालाच आज. कुजे वृक्ष तैसाच होता समाज, हिरवी हिरवी पाने तयालाच आज. अमृताची आली फळे भीमा तुझ्या जन्मामुळे, अमृताची आली फळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. काल कवडी मोल जिनेवा मंचे होते, आज जुळे जगताशी प्रेमाचे नाते. काल कवडी मोल जिनेवा मंचे होते, आज जुळे जगताशी प्रेमाचे नाते. बुद्धाकडे जग हे वळे भीमा तुझ्या जन्मामुळे, बुद्धाकडे जग हे वळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धरली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धरली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. जय भीम.